स्वतः लिहिलेलं भजन म्हणत आहे. भोळी माझी भक्ती. भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली, भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली, देवी पावली ग मला आई पावली, देवी पावली ग मला आई पावली, देवी पावली ग मला आई पावली. शिवदर्शनाला गेले तिथं होती माऊली, शिवदर्शनाला गेले तिथं होती माऊली, गणेश कार्तिक बाळ मांडीवरी घेतली, गणेश कार्तिक बाळ मांडीवरी घेतली, रिद्धी सिद्धी माते पुढे उभे राहिली, देवी पावली ग मला आई पावली. रिद्धी सिद्धी माते पुढे उभी राहिली, देवी पावली ग मला आई पावली. भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली, भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली, देवी पावली ग मला आई पावली, देवी पावली ग मला आई पावली. चैत्रमासी शिंगणापुरी यात्रा भरली, चैत्रमासी शिंगणापुरी यात्रा भरली, शिवनामाची कावड चालली, शिवनामाची कावड काठी चालली, कैलाशी बाबाने समाधी लाविली, देवी पावली ग मला आई पावली. कैलाशी बाबानी समाधी लाविली, देवी पावली ग मला आई पावली. भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली, भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली, देवी पावली ग मला आई पावली, देवी पावली ग मला आई पावली, देवी पावली ग मला आई पावली. भक्तासाठी माता अन्नपूर्णा धावली, भक्तासाठी माता अन्नपूर्णा धावली, तुझीच कृपा सारी तूच माझी माऊली, तुझीच कृपा सारी, तूच माझी माऊली. करीते वंदन तुला पावलो पावली, देवी पावली ग मला आई पावली. करीते वंदन तुला पावलो पावली, देवी पावली ग मला आई पावली. भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली, भोळी माझी भक्ती शिवचरणी वाहिली. देवी पावली ग मला आई पावली, देवी पावली ग मला आई पावली, देवी पावली ग मला आई पावली. माझं भजन जर आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.